शुभ सकाळ सगळ्यांना, शुभ सकाळ. या चहा पाव खायला, मस्तपैकी चहा आणि पाव. असा तुपात भाजलाय थोडा आणि आता चहा आणि पाव खातोय. पोरींना बिस्किट पाहिजे, मग आम्ही दोघं चहा आणि पाव खाणार आणि पोरी बिस्किट खाणार. आता आलोय कोळीवाडा चौकात. कोळीवाडा चौक हे पनवेलमध्येच आहे, करंजाडे रोडला. आणि तिथे आहे मोठं फिश मार्केट, पनवेलमधलं सगळ्यात मोठं फिश मार्केट आहे. दाखवतो तुम्हाला. गावरान कोंबड्या, हे फिश असे वाटे वाटे आहेत. हे शिंपले. हे खूप मोठं म्हणजे खूप मोठं मार्केट आहे हे असे. या साईडला पण जिकडं नजर जाईल की नाही तिकडं मोठं मार्केट आहे. इकडे आतमध्ये तर खूप मोठं मार्केट आहे. जायचं का? तो काय स्टारफिश तिकडं दिसत असेल तुम्हाला. पूर्ण मच्छी मार्केट आहे. ठीक आहे, हात लावू नको, हात धर. अरे बघ किती मोठा फिश आहे, बघ किती मोठा आहे फिश. हे बघा, हे जेली फिश. काय माहित. मी आणि तनू आलेलो आहोत बाहेर. आता मला ते माशाचा वास अजिबात सहन होत नाही, सो मी आले. हे आता पाठीमागं बघताय ना तुम्ही, हे पूर्ण मच्छी मार्केट आहे पनवेलमधलं. आणि आहे कोळीवाडा चौक, म्हणजे इथं प्रत्येक प्रकारचे मच्छी वगैरे सगळं भेटून जाते.
आणि हा कोळीवाडा चौकच्या इकडं हा जातो करंजाडेला रस्ता जातो आणि हा आपला बस स्टँडला रस्ता जातो. आणि या साईडला आणि कसं आहे, मी काय मासे जास्त खात नाही, खातच नाही, म्हणजे मी खातच नाही मासे, मला आवडतच नाहीत. आणि त्याला वास तर अजिबात आवडत नाही माशांचा मला पर्सनली, आणि मुली सुद्धा खात नाहीत. तर ह्याला काय ते सोडून मग आम्ही आज या मच्छी मार्केटला आलोय. आता बघूया कोणती सुट्टा मच्छी घेऊन येतो. आणि मी तर काय करणार नाही, मी आधी त्याला सांगितले बनवायचं तू, मसाला तू काढायचा, भांडे तू घासायची, खायचं पण तू, सगळा माझा किचन कट्टा तूच साफ करून देत, मी करणार नाही. त्यामुळे आज मी किचनमध्ये जाणार नाही. माझं मला अंड्याची पोळी चपाती करणार बस, बाकी तर तो करेल. आता घेतलेत मासे, घेतलेत त्यांनी, कोणते घेतलेत काय मला नाही माहिती. मासे घेतलेत आणि आता आलोय अंडे घ्यायला. इथं अंडेवाला इथे जरा स्वस्त दरात देतात. डायरेक्ट आम्ही ट्रेच घेतो, म्हणजे ट्रे जरा आपल्याला स्वस्त पडतो. तो 2 आठवडे तरी 3 आठवडे जातात ट्रे आम्हाला, आपले नेहमीचे वार सोडून. आणि काय भाजीला नसलं की डायरेक्ट अंडे असले की मग होऊन जातात. आता ट्रे घ्यायला लागलाय तो, आणि ट्रे घेऊन झाला की मग त्यांचं ते घरी गेल्यावर फिश वगैरे बनवतील, मी काय बनवणारच नाही. आता मासे पण घेतलेत, अंडे पण घेतलेत आणि आता आलोय उसाचा रस प्यायला, है ना?
मी
ये मी आहे उसाचा रस. हा, आता उसाचा रस प्यायचा, घरी जायचं, मस्त की भाजी बनवायची. भाजी काय तेच बनवणार आहेत, मी काय बनवणार नाही. पण भाकरी आणि भात मलाच करायला लागणार आहे. काय तेवढा काढायला लागले उसाचा रस. या उसाचा रस प्यायला. तर मस्त असे मासे शिजत घातलेत. पाणी गरम केलं इकडे.
मसाला टाकला मग.
मसाला थोड्या वेळाने टाकू.
नाही त्यात.
हे झालेलं आहे आमची माशाचं कालवण, हे फ्राय.
तर आता स्वयंपाक पण झालेला आहे. माशाचं कालवण शेवटी मलाच करायला लागलं. फ्रायसुद्धा मीच केला. मीच केला म्हणजे दोघांनी मिळून केला, असं नाही की मी एकटे सगळे एकटीनंच केलं. मी दोघांनी मिळून माशाचं कालवण पण केलं आणि फ्राय पण केला. आता मी मला मस्तपैकी ऑमलेट करते. ओके, खावा मासे आता.
हे मी तुम्हाला चालतो.
त्यांचं त्यांनी माशाचं घेतलेलं आहे आणि माझी ऑमलेट भाकरी, रात्रीची एक भाकरी उरलेली तर ती भाकरी आणि मस्तपैकी ऑमलेट. एक फ्राय, ते आमटी. हे तुमचं तुम्ही खावा, माझं खायचं नाही आता. बस तिथे.